Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सॅटर्डे, Riyuला सुट्टी आहे आणि Riyu सोबतचं माझं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करते, कारण की तो सकाळी घरी असला म्हणजे मी कशी कामं करते, कशी मॅनेज करते, त्याला कसं हँडल करते हेच तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण की Riyu घरी आहे आणि कामं करणं मला खूप म्हणजे मुश्किल होऊन जातं. बाकी डेजमध्ये मंडे टू फ्रायडे Riyaan काही घरी नसतो, त्याच्यामुळं, अ, माझं मस्त आवरून जातं. तो येईपर्यंत मी माझी सर्व कामं आवरून ठेवत असते. पण आज मात्र मा-, माझ्यासाठी मोठा टास्क होता, तो म्हणजे Riyaanला सोबत घेऊन येणं, अ, कामं करायचा. तर पहिल्यांदा तर त्याला जे काय खेळणी पाहिजे ना, तर ती मी त्याला दिली होती खेळायला. आणि आता इकडं मशीन लावलेलं होतं मला, जे काही शूज वगैरे होते Riyu, अ, जेव्हा स्कूल सुटतं ना तर त्यावेळेस, अ, खूप गार्डनमध्ये खेळत असतो आणि भरपूर असे, अ, शूज वगैरे त्यांनी खराब केले होते, म्हणून म्हटलं डायरेक्टच आज आहे ना वॉश करून टाकूयात. तर, अ, त्याचे स्कूलचे आणि तसंच घरातले जे यूज नाहीत ना पण ओके आहेत अजून चप्पल वगैरे, तर ते मी पहिल्यांदा वॉश करून घेतले, इथं सुकतसुद्धा घातले आणि Riyaanला छोटे मोठे मी खेळणे खेळायला दिले होते, तर तो खेळत बसला होता. आणि मध्ये मध्ये माझ्या, अ, खूप त्याच्याकडं लक्षसुद्धा द्यावं लागत होतं. जेव्हाही मी कपडे वॉश करायला जा, अ, वॉश करून वरती घेऊन जाते टाकायला, त्यावेळेस Riyaanची मला खूप हेल्प होत असते, चिमटे देणं म्हणा वगैरे ह्या गोष्टी तो करत असतो. आणि आता वरती गेलो होतो, कपडे वगैरे सुकत घातले. अ, रिसेंटलीच मी, अ, ब्लँकेट वगैरे धुवून टाकलेले तुम्हाला माहिती आहे, पण आज Riyaanने सू केली होती, त्याच्यामुळं परत एकदा मला आहे ना सर्व कपडे वॉश करावे लागले. म्हणजे, अ, बेडवरचं जे काय आहे बेडशीट म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा, अ, बऱ्यापैकी आज मी कपडे वॉश केले. डेलीचे सुद्धा कपडे होते, त्याच्यामुळं तीन ते चार वेळेस माझे वरती जाणं आणि कपडे सुकत घालणं ह्या गोष्टी झाल्याच होत्या. आता माझी तर अंघोळ झाली होती, झाडू पोछा वगैरे सर्व बाकीची घरातली कामं झाली होती. रिया इशूला घ्यायला जायचं आहे, Ishaanचा हाफ डे होता, तर म्हटलं चला Ishaanला घ्यायला जाईपर्यंत आपण आहे ना, अ, घरातलं जे काही जेवण आहे आम्हाला लागेल आता तेच बनवून घेऊयात. सकाळीच कर्ड घेऊन आली होती आणि आज मात्र खूप दिवसांनी मी, अं, कढी भात बनवायचा प्लॅन केला होता. कढी भात हा तर, अं, ही म्हणजे रेसिपी माझ्या बहिणीची आहे, तिच्याकडनंच मी शिकली आहे. अं, भले तिच्या इतकी छान नसेल येत, पण मला खूप आवडते आहे, म्हणूनच मग मी सुद्धा, अ, कधीतरी Riyaan Ishaanसाठी किंवा माझ्यासाठी आम्ही तिघं खात असतो आवडीने कढी भात, तर बनवत असते. हे नव्हते, यांचं ऑफिस होतं, म्हणून म्हटलं चला आज मी आणि Ishaan वगैरे आहे खायला, तर, अ, कढी भातचा प्लॅन केला होता. तर जेवढं आपल्याला कर्ड पाहिजे ना, तर ते कर्ड मी एका बाउलमध्ये घेतलं होतं आणि त्यात, अं, अर्धा चमचा इतकंसं, अ, बेसन पीठ टाकलं होतं आणि आता ते छान फेटून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं. पाणी टाकून जी कन्सिस्टन्सी आपल्याला आपल्या कढीची पाहिजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण छानसं ते फेटून घ्यायचं आणि आता मी ते रेस्ट करायला ठेवलं आहे. आता ही माझी चालू आहे भाताची तयारी. तर भात बनवताना मी जे काय आपल्याला भाज्या आवडतात तर त्या आपण त्यामध्ये टाकू शकतो. कांदा म्हणा, टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट ते तर कंपल्सरीच आहे, पण वाटाणा, बटाटा, आणखीन बीन्स वगैरे तुमच्या आवडीनुसार आपण यामध्ये भाज्या टाकू शकतो. तर त्या पहिल्यांदा चॉप करून घ्यायच्या, नाहीतर आहे ना भरपूर गडबड होऊन जाते. आपण आता कांदा वगैरे कट केला आणि लगेचच स्टार्ट केलं तर मग बाकीच्या भाज्या निवडेपर्यंत म्हणा किंवा कट होईपर्यंत ना भरपूर आपली गडबड होऊन जाते. त्यापेक्षा मी तर प्रेफर करेल की कांदा, टोमॅटो, वाटाणा, बटाटा ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना तर त्या व्यवस्थित चॉप करून घ्यायच्या आणि क्लीन वगैरे करून झाल्यानंतर ना मगच आपल्या प्रोसेसला स्टार्ट करायचं. आज माझी तर थोडीशी गडबड झाली, कारण की म्हटलं कांदा मंद आचेवर परतेपर्यंत आपल्याला वेळ आहे तोपर्यंत होऊन जाईल, पण तसं काही झालं नाही आणि माझी भरपूरच गडबड आणि गोंधळच झाला. मी लगेचच आहे ना इकडे क क कुकर ठेवला आणि त्यामध्ये स्टार्ट केलं. पहिल्यांदा त्याचा कुकर गरम होऊ द्यायचा, त्यामध्ये तेल वगैरे टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर ना पहिली प्रोसेस म्हणजे आपली जिरी टाकायची. जिरी छान अशी फोडणी झाल्यानंतर ना मग त्यामध्ये कांदा परतायला घ्यायचा. कांदा परतायला भरपूर वेळ लागतो, म्हणजे मंद आचेवरती तो छान असा रेडिश होईपर्यंत परतत राहायचं आणि जास्त मोठी फ्लेम तर नाहीच करायची, जेणेकरून त्याचा पूर्ण असा छान परतला जातो, जळत वगैरे नाही आणि एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतू द्यायचा. आणि आता इकडं लसूण वगैरे पण मी आता हल्ली नाही फोडून ठेवत नाही, तर पहिले तर फ्रीजमध्ये थोडंसं स्टोअर करून ठेवायची दोन चार दिवसाचा तरी, पण आता त्या गोष्टी नाही करत. डायरेक्ट जितकं मला हवं असतं, म्हणजे काय रोज तर आपल्याला डेली लाईफमध्ये एकच कांडी तर लागत असते तर भाजीला, तर मग मी ती लगेचच हे करून घेत असते, क्लीन वगैरे करून घेत असते. थोडासा वेळ लागतो किंवा टाईम टेकिंग वाटतं, पण ह्या गोष्टी मी आता हल्ली तर अशाच करते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेल छान असं गरम झालं होतं, त्यामध्ये जिरं वगैरे टा टाकलं आणि जिरं छान तडतडे झाल्यानंतर ना मग मी त्यामध्ये कांदा टाकला होता. आता कांद्याला थोडासा वेळ लागतो, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे, कारण की आणि हा कांदा आहे ना आपण उभा बारीक चिरून घ्यायचा, त्याला काय बारीक मीन्स उभा चिरायचा, बारीक असा काय चौकोनी असं करत बसायचं नाही. त्यानंतर ना हळद वगैरे आणि जे काय आपले खडे मसाले असतात ना तर ते टाकून घ्यायचे. छान असे गोल्डन ब्राऊन म्हणजे छान असे परत परतल्यानंतर ना मग बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे ज्या भाज्या आपण कट करून घेतल्यात ना, टोमॅटो पहिल्यांदा तर टोमॅटोच टाकायचं आणि त्यानंतर ना जे काय बटाटा म्हणा किंवा शेंगदाणे म्हणा, त्या गोष्टी टाकून द्यायच्या. आणि इथे माझी थोडीशी गडबड झाली, कॅमेरा सांभाळू की तुम्हाला दाखवू की भाज्या टाकू, यामुळे ना मी ते काही शूट केलं नाही. तुम्हाला डायरेक्टच यामध्ये भाज्या दिसत असतील तर त्या छान अशा परतू द्यायच्या. आणि परतल्यानंतर ह्याचा हा सिक्रेट मसाला म्हणावा लागेल, कारण की ह्या मसाल्याशिवाय बिलकुलही भाताला टेस्ट येत नाही. चिकन मसाला आहे हा, तर हा मी यामध्ये टाकते आहे. आणि व्हेज म्हणजे मी खात नाही पण व्हेज चिकन मसाला मी ताईला पण विचारलं, म्हणजे अगं हा चिकन मसाला काय चालतो का, तर म्हणे अगं तो व्हेज आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर तेव्हापासून ठीक आहे म्हटलं, मग मी ते यूज करायला लागले. आणि आपलं छान अशा भाज्या गरम होईपर्यंत पाणीसुद्धा गरम करून करायला ठेवायचं, कारण की ना गरम पाणीच त्यामध्ये ओतायचं. उकळ उक इकडंही उकळलेलं पाणी आपण डायरेक्ट त्या भातामध्ये टाकलं तर भात शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अवघ्या एक दोन दोन शिट्ट्यांमध्ये होऊन जातो. तर असं आता इकडे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवते आहे. आणि इकडं माझं जे काय तांदूळ वगैरे वॉश करून ठेवलं होतं ना, तर ते सुद्धा मी मस्त असं हलवून घेते. ते छान असं एकजीव झाल्यानंतरनं किंवा त्यातला पूर्ण असा फ्लेवर उतरल्यानंतर. आणि हे एक राहिलं की अद्रक आणि लसूणची पेस्ट एक सांगायची राहिली तुम्हाला, तीसुद्धा टाकून घ्यायची. आता इकडं मी टाक सर्व भाज्या आणि तांदूळसुद्धा टाकून घेतलं होतं, म्हणून लगेचच मीठ टाकून घेतलं आणि गरम पाणीसुद्धा मला टाकून घ्यायचं होतं. तर कोथिंबीरसुद्धा चॉप करून घेतली आणि आता कुकर बंद करणार होती, त्याच्या आधी तर कोथिंबीर टाकायलाच हवी. तर मस्त अशी छान कोथिंबीर वगैरे कट करून घ्या आणि त्यामध्ये टाकून द्या. सर्व गोष्टी म्हणजे टाकून झाल्यानंतर ना गरम पाणी वगैरे ओतून कुकरचं झाकण बंद करायचं आणि अवघ्या एक दोन दोन शिट्ट्यांमध्ये छान आपला असा भात रेडी होऊन जातो. आता इकडं भाताची ऑलमोस्ट माझी तयारी झाली होती. मला कढीही बनवायची होती. कढी तर तुम्हाला सांगितली मी स्टार्टला की मी जे काय मिक्स क करून वगैरे रेस्ट करायला ठेवलं होतं. आणि त्यानंतरनं जास्त तिखट खात नाही, त्यामुळे एक दोन छोट्या छोट्या मिरच्या घेतल्या होत्या, त्यामध्ये लसूण वगैरे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी आता बारीक करून घेते आहे, ती म्हणजे कढीसाठी. आता ही छान बारीक झाल्यानंतर ना डायरेक्ट कढीला फोडणी वगैरे द्यायची. आणि ते तर म्हणजे तुम्हाला ऑलमोस्ट माहितीच आहे, कढी सर्वजणच बनवतात जे ते आपल्या पद्धतीने. आणि कढी काय म्हणजे एकदम छोटीशी उकळी फुटती आहे त्याच्या आधीच गॅस बंद करून टाकायचं, नाही तर लगेचच ती फुटून जाते आणि म्हणजे कढी फुटायला वेळ नाही लागत, नाही तर ना मग आपलं सगळं काही हे होऊन जातं. कारण की बऱ्याच वेळा कढी बनवताना माझ्याकडून ही फुटली आहे, त्याच्यामुळं मी एक दोन कामं साईडलाच ठेवते, पण कढीकडे पहिलं लक्ष देते. आता माझी छान अशी कढी बनवून झाली आहे, भातसुद्धा बनवून झाला आहे. किचन ओटा मी तोपर्यंत क्लीन केला आहे, कारण की Riyu थोडासा शांत बसला होता आणि म्हणून मग माझी ही कामं फटाफट झाली.
आता इथं जेवण करायचं आहे म्हणून पहिल्यांदा घेतलं, जेवण वगैरे झालं आणि नंतर मग मी आज Ishaanला घ्यायला जाणार होती. त्याआधी हे ब्लँकेट मला परत सुकवायचं घा सुकवायला घालवायचं घालायचं होतं, मग ते घालायला गेली. सकाळी हे जे व्हाईट फुल होतं ना ते एकदम कळी होतं आणि आत्ता येऊन पाहते तर फुललेलं होतं. आता Ishaanला वगैरे घेऊन आले, गार्डनमध्ये खेळून झालं आहे आणि Riyuचं Ishaanचं खाणंसुद्धा झालं आहे. म्हणजे माझं आणि Riyuचं ऑलरेडी झालंच होतं सकाळी, पण Ishaanचंसुद्धा आता झालं आहे. आणि खेळून वगैरे झाल्यानंतर अगदी दुपारी मी परत हा व्हिडिओ शूट करते आहे, कारण की सकाळपासनं Ishaan माझ्या मा Riyu माझ्या मागे लागलेला की मम्मा मला गुलाबजामुनच खायचे, म्हणूनच ही गुलाबजामुन आता मी इथे बनवते आहे. परत एकदा मला म्हणजे गार्डनमधून जसंही आम्ही आलो तसं लगेचच किचनमध्ये यावं लागलं, थोडंसं आवरलं आणि लगेच किचनमध्ये आता मी आली आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी. पाहूयात माझी ही रेसिपी कशी होती आहे, कारण की भरपूर दिवसांनी असं गुलाबजामुन बनवतोय नाही बनवते मी घरी, नाही तर नेहमी जे काही डीमार्टमध्ये मिळतात रेडीमेड तर तेच घेऊन येत असते. आणि लास्ट टाईम जेव्हा गेली होती त्यावेळेस हे पॅकेट घेऊन आले होते आणि आता घरात पॅकेट पडलं आहे तर रियान आणि Ishaan दोघांचंही भरपूर दिवसापासून चाललं होतं की नाही मला खायचं आहे खायचं आहे. तर आज रियाने सकाळपासून रट लावली होती की नाही गुलाबजामुनच पाहिजे, मी आज काही दुसरं खाणारच नाही. तर ठीक आहे म्हटलं आणि आल्या आल्या पहिल्यांदा तर मी हाती घेतलं होतं गुलाबजामुन बनवण्याचं आणि इकडं पाणी टा ठेवलं होतं पाक करण्यासाठी. त्यामध्ये साखर घेतली मी एक वाटी, म्हणजे आता हे बाऊल तुम्हाला दिसते ते मोठं आहे, पण मी एक वाटी माझ्या अंदाजाने घेतलं होतं, जे काही ते एम टी आरचं एक पॅकेट आहे तर त्यासाठी. आणि इथे छान असं आता हे गुलाबजामुनचं पीठ आहे ना मी थोडं थोडं पाणी टाकून छान मळून घेते आणि त्यानंतरनं मग ज्या काय पुढच्या प्रोसेस आहे त्या आता भरपूर दिवसांनी करते आहे, माहीत नाही कसं होणार आहे काय, तर पाहूयात पुढे काय होते. कारण की ही ना एकदा माझी एक मामाची मुलगी आलेली बँगलोरला फिरण्यासाठी, त्यावेळेस तिने ना असंच पॅकेटचं गुलाबजामुन बनवले होते आणि एवढे छान झाले होते ना, तर तिचीच काही थोड्याशा ट्रिक्स म्हणजे तिने सांगितलेल्या त्याच मी इथे यूज करणार आहे. कधी कधी ना अशा छोट्या मोठ्या गोष्टी आठवतात आणि आपणसुद्धा खूप छान म्हणजे बनवण्याचा प्रयत्न करतो. आता माझा हा सक्सेसफुल होतो की नाही माहीत नाही, पण मी ट्राय मात्र नक्की करते आहे. तर तिचं त्यावेळेस तिने सांगितलेलं मला ती एक गोष्ट की गुलाबजामुनचं पीठ आहे ना म्हणजे जास्त असं घट्ट ठेवायचं नाही, म्हणजे मळताना वगैरे ते पातळसरच ठेवायचं आणि भरपूर असं मळून घ्यायचं. पंधरा मिनटं तरी ॲटलिस्ट मी हे ना पीठ छान असं मळत होती, जेणेकरून ते एकदम एकजीव होईल आणि ते छान नंतरनं त्याचे गुलाबजामुन बनतील. तर म्हणून सेम तीच तिने जे केलेली ना तर तीच गोष्ट मी आता इथे रिपीट करते आहे जसं मला आठवतं आहे तसं. कारण की त्यावेळेस Ishaan छोटा होता, म्हणजे एकदम दोन वर्षाचा वगैरे असेल त्यावेळेस ती आलेली. आणि आता Ishaan ऑलमोस्ट म्हणजे अजून एक दोन दिवसात तो आठ वर्षाचा कंप्लीट होतो, म्हणजे सहा वर्षांनंतरनं मी तिची ती रेसिपी आठवते आहे आणि करते. घरी जेव्हा जातो ना त्यावेळेस आई वगैरे असते तर तेच बनवत असतात, बनवत असतात म्हणजे आम्ही हेल्प करत असतो, पण ती सांगत असते किंवा पीठ वगैरे ह्या गोष्टी सगळं काही ती मळून देते. त्याच्यामुळं असं काही स्वतःला करायची अशी वेळ नव्हती आली. आणि बँगलोरला आता इकडं आहे तर भरपूर वेळा काय होतं बाहेरून विकतच आणलं जातं, पण आता ही गोष्ट होती की मला स्वतः करायची होती. तर तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनचं पीठ आहे ना मी इतकं पातळ ठेवलं आहे ना, तर ते जे काही मी गोळे करते ना तर ते सुद्धा इकडे तिकडे असे रेलत आहे, म्हणजे इतकं छोटं. आणि हाताला थोडंसं मी घेतलं होतं तूप, आणि तर त्याच्याच मदतीने, कारण की ते पीठ एवढं हे चिटकत होतं ना, म्हणून म्हटलं थोडंसं तूप लावून घेऊया हाताला आणि त्यानंतरनं हे गोल गोल उंडे करूयात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी पंधरा ते वीस मिनिट, पंधरा मिनटं तरी छान असं मळून घेतलं. एकदम पातळ आहे ते जे काय पीठ होतं ते, एक गोळेसुद्धा त्याचे बनत नाही, कारण की हीच गोष्ट तिने मला तिच्या रेसिपीमध्ये सांगितली होती की इतकं पातळ असं ते ठेवायचं. म्हणूनच तुम्हाला आता थोडासा कॅमेरा जवळ घेऊन दाखवते की या पद्धतीने ना ते पातळ आहे पीठ आणि ते गोळे गोळे मी आता बनवून घेते आणि त्यानंतरनं जे काय तळणं वगैरे आहे तर ते तुम्हाला पुढे दाखवतेच. सर्व मस्त गोळे गोळे हे बनवून ठेवले मी. आता इकडे ना कढईमध्ये मी ठेवलं होतं ऑलरेडी जे काय पाक वगैरे बनवायला, पण माझ्या लक्षात नाही आलं आणि माझ्याकडं दुसरी जास्त भांडेही नाही, म्हणून मग ते जे काय पाक होता ना तो मी आता माझ्या क याच्यामध्ये कुकरमध्ये ट्रान्सफर केला आहे आणि आता कढईमध्ये परत वॉश करून घेतली. आणि आता ते जे काय आहे हे गुलाबजामुनचे छोटे छोटे गोळे तर तेच मी तळण्यासाठी घेणार होते. तर क छान असं तेल तापल्यानंतर ना मंद आचेवरती मी हे सर्व गुलाबजामुनचे जे काय गोळे बनवले छोटे छोटे ते तळून घेते आणि नंतर ना तुम्हालासुद्धा दाखवते. आत्ताच तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीने माझे संपूर्ण म्हणजे जे काही छोटे छोटे हे गोळे होते गुलाबजामुनचे ते माझे रेडी झाले होते तळून. आणि त्यानंतर ना फायनल माझे गुलाबजामुन असे काहीसे झाले होते. थोडेसे त्याला आहे ना पाक कमी पडला होता, पण एकदम टेस्ट वाईज म्हणा किंवा गोड जेवढे पाहिजे होते ना तसे छान झाले होते आणि खरंच खूप छान झाले होते. मला तरी वाटते की तिची ती ट्रिक आहे ना खरंच माझ्या उपयोगाला आली की जी पीठ होतं ना तर त्याचीच जी मेहनत पाहिजे ना ती छान हवी, बाकी ऑलमोस्ट छान होतात. नाहीतर मला तर माझ्या माहितीनुसार किंवा मी याच्या आधी जेव्हाही दोन तीन वेळेस बनवले ना तर त्यावेळेस ते काही छान बनले नव्हते. छान म्हणजे ना जे गोळे होते ना तर ते काय व्यवस्थित असे त्यामध्ये व्यवस्थित असं पाक ॲब्झॉर्ब झाला नव्हता हेच ते, पण यावेळेस मात्र खूप छान बनले होते. परत किचन एकदा आव आवरल्यानंतर ना आता मी आले होते बेडरूममध्ये. म्हणजे जे काही सकाळचे ब्लँकेट वगैरे मी सगळे वॉश केले होते तेच आता मला ठेवून द्यायचे होते. घरातली कामं काही खरंच संपणारी नसतात. Riyu Ishaanचं मस्त गुलाबजामुन खाणं वगैरे सुरू आहे. आज संध्याकाळच्या जेवणात बटाट्याची भाजी, चपाती आणि सॅलड म्हणा, हे सिम्पल असं मेनू असणार आहे, कारण की भाजीला घरात काहीच नव्हतं आणि काय करावं त्यावेळेस मात्र बटाटा हा एक ऑप्शन आपल्या पुढं असतो. तर मीही आज तसंच काहीसं करणार होती. आणि असा चला आजचा माझा हा व्हिडिओ मी येथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.